आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी येत आहे. मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू. खुद्द गावकऱ्यांनी उपोषण हाणून पाडण्याचा केला प्रयत्न. पहिल्याच दिवशी अंबडच्या तहसीलदार जरांगे पाटील यांच्या भेटीला. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेऊन अंबडच्या तहसीलदारांनी उपोषणस्थळी भेट दिली. आपल्या मागण्या सरकारला कळविल्या आहेत, त्यामुळे आपण उपोषण मागे घ्यावे अशी विनंती तहसीलदार मॅडम यांनी केली. जोपर्यंत सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असे मनोज जरांगे पाटील यांनी तहसीलदार मार्फत शासनास लेखी कळविले आहे. सरकारकडे प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: वाशी येथे ठरल्याप्रमाणे सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी. मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्याचा अध्यादेश काढावा. सुडाच्या भावनेतून हजारो मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, ते गुन्हे मागे घ्यावेत. Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette लागू करावे. शिंदे समितीला मुदतवाढ देऊन समितीचे काम सुरूच ठेवावे. ज्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांचा डेटा प्रसिद्ध करावा. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचे निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी घेतला आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.